बुलेटिनच्या सुरुवातीलाच एक महत्त्वाची बातमी समोर येते. उद्या होणारा ओबीसी एल्गार मेळावा रद्द करण्यात आलेला आहे. बीडमधल्या पावसाची स्थिती बघता हा आताची महत्त्वाची मोठी अपडेट आपण पाहतोय. उद्या ओबीसींचा एल्गार मेळावा होणार होता, बीडमध्ये हा मेळावा होणार होता आणि हा मेळावा आता रद्द करण्यात आलेला आहे. बीडमध्ये पावसाचा हाहाकार पाहायला मिळतोय. परिस्थिती अतिशय गंभीर बनली आणि ही पावसाची स्थिती बघता हा मेळावा आता रद्द करण्यात आलेला आहे. महत्त्वाची मोठी अपडेट आपण पाहतोय. उद्या ओबीसींचा एल्गार मेळावा जो बीडमध्ये होणार होता तो आता रद्द करण्यात आलेला आहे. बीडमध्ये पावसाची स्थिती अतिशय गंभीर आहे. पावसामुळे अतिशय नुकसान झालेलं आहे, वाहतूक देखील कोलमडलेली आहे. या सगळ्याचा परिणाम पाहता आता हा बीडचा मेळावा रद्द करण्यात आलेला आहे. ओबीसींचा एल्गार मेळावा उद्या जो होणार होता तो रद्द करण्यात आलेला आहे. आताची महत्त्वाची आणि मोठी बातमी आपण पाहतोय. काही काळ विश्रांती घेतलेल्या पावसानं पुन्हा जोर धरलेला आहे. बीडमध्ये संततधार सुरू आहे, मुसळधार पाऊस सुरू आहे आणि या सगळ्याचा परिणाम तिथल्या परिस्थितीवर झालेला आहे. जनजीवन विस्कळीत झालेलं आहे. पूरस्थिती बीडमध्ये निर्माण झालेली आहे. अधिक माहिती घेऊयात आमचे प्रतिनिधी आकाश सावंत यांच्याकडून. आकाश, उद्या होणारा ओबीसी एल्गार मेळावा रद्द करण्यात आलेला आहे, काय अधिक माहिती?
दीपाली, गेल्या 3 दिवसापासून विश्रांती घेतलेल्या पावसाने बीड जिल्ह्यात पुन्हा एकदा हजेरी लावली होती आणि शेती पिकांचं मोठ्या प्रचंड प्रमाणात नुकसान झालं होतं. आणि त्याच दरम्यान ओबीसी नेते ओबीसी मंत्री छगन भुजबळ यांच्या उपस्थितीमध्ये बीड शहरामधील छत्रपती शिवाजी महाराज क्रीडांगणावरती ओबीसींचा मेळावा पार पडणार होता. या मेळाव्याचं आयोजन समता परिषदेच्या वतीने करण्यात आलं होतं. तर एकीकडे झालेलं शेतकऱ्यांचं नुकसान आणि अतिवृष्टी ही बाब लक्षात घेता जे आयोजक आहेत सुभाष राऊत यांनी हा मेळावा रद्द केला असल्याची माहिती दिली आहे आणि लवकरच या मेळाव्याची तारीख जी आहे ते निश्चित करण्यात येणार आहे. दीपाली,
निश्चितच धन्यवाद आकाश या सगळ्या सविस्तर माहितीसाठी. तर उद्या होणारा बीडमधला महाएल्गार मेळावा आता रद्द करण्यात आलेला आहे.